हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठारे. आपण पाहता टाईम महाराष्ट्र. मुंबई म्हणजे स्वप्नांची नगरी. या स्वप्ननगरीमध्ये कला असो किंवा राजकारण सगळ्यांनाच वाव मिळतो. मुंबईमध्ये विविध कार्यक्रम, इव्हेंट्स, टुर्नामेंट होत असतात. आज मी तुम्हाला एका अशाच ठिकाणी घेऊन आले आहे. तुम्ही पाहू शकत असाल, आपण kala ghoda art फेस्टिवलला आलो आहेत आणि या kala ghoda आर्ट फेस्टिवलचे यंदाचे हे 25वे वर्ष आहे. त्यामुळे या रौप्य महोत्सव वर्षामध्ये नेमकं काय स्पेशल असणार आहे ते आपण या आज जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊयात. kala ghoda आर्ट फेस्टिवलच्या एंट्रीला जर आपण पाहिलं तर एंट्रीला सुंदर असा एक कलाकृती केलेली आहे, घोड्याची कलाकृती आहे आणि याला मिल्टॉन कंपनीचे ज्या बॉटल्स आहेत त्या बॉटल्स लावल्यात आणि संपूर्ण बॉटल्स इथे खालच्या साईडला बॉटल्स लावलेल्या आहेत, वरच्या साईडला जे घोड्याचं चित्र तुम्हाला दिसते किंवा ही जी कलाकृती आहे याला सगळ्यात झाकणं लावलेले आहेत आणि त्यांनी तिथे मिल्टॉन अशी ऍड देखील केलेली आहे. तर खूप सुंदर अशा एंट्रन्सलाच आपल्याला पाहू शकता की एंट्रन्सला दिसत आहे आणि इथे वेगवेगळे जे येणारे प्रेक्षक आहेत ते इथे फोटोज काढतायत भरभरून. तर हे सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि इथे जर तुम्ही आला तर नक्की इथे येऊन फोटोज काढा. मॅम, हे सगळं हँडमेड आहे का?
यस,
kala ghoda आर्ट फेस्टिवलला तुम्ही कधीपासून येताय?
4 साल से।
4
4 साल झाले. आणि कसा होता ओव्हरऑल एक्सपिरियन्स?
चांगले आहे म्हणून आम्ही एव्हरी इयर येते. खूप चांगलं आहे.
Kala ghoda आर्ट फेस्टिवलची खासियत यंदाचं 25वे वर्ष आहे. या 25व्या वर्षामध्ये तुम्हाला काय नवीन बघायला मिळालं?
बहुत क्रिएटिविटी है, बहुत क्रिएटिविटी है.
बहुत क्रिएटिव्हिटी. आणि कोणते कोणते असं kala ghoda art festival जेव्हा तुम्ही एंट्री केली तेव्हा ह्या kala ghoda आर्ट फेस्टिवलमध्ये कोणती अशी कलाकृती जी तुमच्या लक्षात राहिली आहे?
जैसे ये बहुत सुपर्ब है, मतलब पॉलीथीन से
पॉलिथीन बॅग से बनाया है, बहुत सुपर है.
ही सुंदर एवढी अशी कलाकृती तुम्ही सादर केली तर काय सांगाल या कलाकृतीबद्दल, एकंदरीतच काय आहे?
तुम्ही समोरच्या बाजूला जर बघितलं तर एक घोडा आहे जो खूप सुंदर असे केलेल्या विणकामातून बाहेर पडतोय. तर ते सगळे विविंग्स म्हणजे माझं विश्व आहे, कारण मी एक टेक्स्टाईल आर्टिस्ट आहे, मी विविंग करते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर काही गोंडे आहेत आणि राख्या आहेत जे आपल्याला आपल्या सणासुदीबद्दल आठवण करून देतात आणि आनंद मिळतो आपल्याला त्या गोष्टींकडे बघून. पण आपण जेव्हा लक्षपूर्वक विचार करतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की त्या काही मोजक्या 2-4 दिवसासाठी आपण खूप खर्च करतो. पहिली गोष्ट आपण करतो ते कपडे विकत घेतो. आणि बऱ्याच वेळेला असंही होतं, मी खूप वेळा ऐकलं लोकांकडे, इथे सुद्धा खूप लोक येऊन गेले आणि माझ्याशी बोलले की स्पेशली साड्या, धोतर, उपरणं वगैरे, धोतर उपरणं तरी वापरलं जातं, पण साड्या अशा खूप जणी आहेत मला बोलल्या की लग्नात जी साडी नेसली आहे, शालू नेसला आहे, तो आयुष्यात पुन्हा कधीच नेसला गेला नाही. तर मग आपण जर थोडासा विचार केला की आपण कुठल्या गोष्टीवर किती खर्च करायचा आणि मग त्याच्यातनं निर्माण होणारी जी नासाडी आहे ती कशी कमी करायची, हे जर आपण प्रत्येक माणसाने जर विचार करून वापर केला आपल्या रिसोर्सेसचा, तर मला असं वाटतं की आपण जेवढा तो कचरा तयार होतोय, पोल्युशन निर्माण होतोय त्याच्यातून, ते बऱ्यापैकी कमी होईल, कारण प्रत्येक माणूस विचार करेल ना आपल्या आपल्या लेवलला. तर ते फार महत्त्वाचं आहे. तर ही जी भावना आहे ती लोकांपर्यंत पोचावी म्हणून मी हा देखावा तयार केला आहे. आणि तुम्ही जर बघितलं की तो समोरचा देखावा आहे तो कशातून बाहेर येतोय, ऑलमोस्ट असा बोगद्यातून बाहेर येत असल्यासारखा वाटतो तो, तर हा कचऱ्यातनं बाहेर येतोय तो.
ओके,
कारण आता हे सगळे तर मी टेलरकडून गोळा केलेलं चिंध्या आपण म्हणतो त्यांना, तर ह्या सगळ्या चिंध्या मी टेलरकडून गोळा केलेल्या आहेत आणि त्या लोकांकडून मिळाल्यामुळे मी खर्च नाही केला त्याच्यावरती. पण आपण नवीन कपडे घेताना खर्च करतो आणि त्याच्यातून जो काही कचरा निर्माण होतो तो असाच माइंडलेसली टाकून देतो. मला ते बोलले की आम्ही त्याचं काही नाही करू शकत चिंध्यांचं, म्हणून आम्ही असंच ते गार्बेजमध्ये असं टाकून देतो एक दिवस. तर आपण विचार करायला पाहिजे की आपण जे काही विकत घेतोय ते आपण जास्तीत जास्त वापरावं, जास्तीत जास्त काळ वापरावा आणि आपण जो खर्च करतो तो विचारपूर्वक करावा आणि त्यातनं होणारी नासाडी कमी करावी.
खूप छान संकल्पना आहे मॅम तुमची यामागची.
Thank you.
तुम्ही पाहू शकत असाल माझ्या पाठीमागे जो आहे तो kala ghoda art festival मध्ये यंदाची जी थीम आहे चांदीचा घोडा जो आहे ती यंदाचा हे खास आकर्षण आहे आणि खूप अप्रतिम अशी ही कलाकृती बनवलेली आहे. यंदाचं हे रौप्य महोत्सव असल्यामुळे चांदीचा घोडा ही यावर्षीची थीम होती आणि चांदीचा घोडा इथे आपण पाहू शकत आहात. 1999 पासून kala ghoda आर्ट फेस्टिवलची सुरुवात झाली आणि बोलता बोलता तब्बल 25 वर्ष kala ghoda आर्ट फेस्टिवलला झालेले आहेत. कसा एक्सपिरियन्स kala ghoda आर्ट फेस्टिवलला तुम्ही आलेले आहेत?
खूप छान आणि खूप मस्त वाटतं इथे आल्यावर. आणि जे आम्ही बघितलं सगळं घोड्याचं जे आर्ट केलेलं आहे ते खूपच छान आणि खूपच छान वाटलं आम्हाला इथे.
कधीपासून येता तुम्ही kala ghoda आर्ट फेस्टिवलला?
हा, 2 वर्ष.
यंदाचं पहिलं वर्ष आहे की आधी पण आलंय?
नाही, दुसरं वर्ष आहे आमचं.
दुसरं वर्ष आहे. काय नवीन पाहायला मिळालं यावर्षी?
हा, दुसरं.
ते पुढचं जे होतं ते केलेलं हातचं ते लाकडाचं बनलेलं ते तर खूप छान होता आणि ते अगोदर ते प्लास्टिकवर हे केले तो पण खूप छान आहे आणि पुढे बघूया अजून छान आहे. <laughs> Thank you.
Art फेस्टिवलचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा?
बहुत मस्त है, एक्स्ट्रॉर्डिनरी है, सबको यहाँ आना ही चाहिए. मैं सुना ये सिल्वर जुबली है kala ghoda का, है कि नहीं?
हा, 25 इयर्स कंप्लीट झाले.
बहुत मस्त है, बहुत मस्त.
काय असं स्पेशल वाटलं तुम्हाला यंदा?
स्पेशल इतने सारे घोड़े लगाए हैं, तो 10-15 घोड़े, इतना एक्स्ट्रॉर्डिनरी है, आना ही चाहिए सबको. एक्सीलेंट.
Kala ghoda आर्ट फेस्टिवलचा हा एक्सपिरियन्स कसा होता? तुम्ही आज इथे आलेले आहात.
छान होता.
छान होता. काय नवीन पाहायला मिळालं?
वेगळ्या वेगळ्या टाईपचे हॉर्स.
आणि यंदाचं हे 25 इयर्सचं गोल्डन सिल्वर जुबली आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
मी फर्स्ट टाइम आली आहे काला घोडाला, मला काय आयडिया नाही.
ओके.
बहुत अच्छा एक्सपीरियंस है. ये वाला जो भी इंस्टॉलेशन है वो हमारे ही क्लासेस का है, तो मैं वही देखने आई थी. बाकी ओवरऑल भी बाकी सब इंस्टॉलेशन अच्छे ही है जो भी मैंने अभी तक देखा है.
यंदाच 25 इयर्स आहे kala ghoda, तर त्या थीम बद्दल काय सांगाल?
हाँ. वो
आताच तुम्ही म्हणाल की तुमचंच इन्स्टॉलेशन म्हणून तुम्ही बघायला आलात.
हाँ, तो मुंबई का मेन लाइफ लाइन्स ऑफ मुंबई उसके ट्रांसपोर्ट्स है, तो हमने वही डिपिक्ट किया है in the form of 3 knights जो चेस के होते हैं, because वो ही मेन यूज़ करता है ना सभी, तो पूरा हमने उसके ऊपर ही बनाया है.
kala ghoda का टॉपिक है to depict the ghodas, the kala ghoda through Mumbai. The spirit of Mumbai depict करना है थ्रू the काला घोड़ास, ऐसा टॉपिक है. तो हमने ट्रांसपोर्ट चूज़ किया है. ओल्डन टाइम्स में घोड़े यूज़ होते थे ट्रांसपोर्ट के लिए, तो अभी घोड़े, मॉडर्न घोड़े क्या है, तो हमारा रेलवे, बस एंड टैक्सीज है. तो we are showing कि रेलवे टैक्सीज थ्रू our ghodas. हमारा बेस है वो मुंबई का मैप है. वो मुंबई के मैप में हमने मुंबई का स्काईलाइन, मुंबई के ट्रेन्स, मुंबई का सारा ट्रांसपोर्ट दिखाया है. नीचे के हमने हमें अवेयरनेस क्रिएट करने के लिए ट्रैफिक सिग्नल्स एंड सिंबल्स लगाए हैं.
ट्रैफिक साइन, पूरा बॉर्डर ट्रैफिक साइंस का ही है.
फिर आप ऊपर देख सकते हैं तो हमारा सर्कल एंड बीच में मुंबई लिखा है, जो ट्रेन स्टेशन पे यूज होता है वो डायगोनल में दिखाया है हमने.
हर जगह वही होता
फिर लाइटिंग, स्ट्रीट लैम्प्स, बीच में टिकट, ऐसा दिखाया है हमने.
और सब टिकट्स ट्रेन और बस के.
This is done by Purple Hat Academy.
आपण जर इथे आजूबाजूला पाहिलं तर इथे अनेक कलारसिक आलेले आहेत. काही जण असेही आलेत की ज्यांची कलाकृती इथे सादर करण्यासाठी त्यांना खुलं व्यासपीठ मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे इथे बरेच जण ऑडियन्स म्हणून देखील आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून देखील अनेक प्रतिक्रिया जाणून घेतल्या. काहींना खूप चांगल्या आपल्याला प्रतिक्रिया काही जणांकडून मिळाल्या, तर काही आपण कलाकृती स्वतः एक्सप्लोअर केल्या. आणि अशाच जर कलाकृती तुम्हाला पाहायच्या असतील तर आवर्जून kala ghoda आर्ट फेस्टिवलला व्हिजिट करा. कॅमेरामन जिग्नेशसह मी धनश्री पाठरे, टाईम महाराष्ट्र, मुंबई.